नमस्कार, आपले स्वागत आहे. मी Advocate Anita Tayade. आज आपण स्त्रियांच्या विरुद्ध होणाऱ्या गृहहिंसेबद्दल बोलणार आहोत. ही फक्त एक समस्या नाही, तर हा एक गंभीर गुन्हा आहे. घर म्हणजे सुरक्षितता, पण जर घरातच त्रास असेल तर ती स्त्री कुठे जाईल? हिंसा म्हणजे फक्त मारहाण नाही. जोरात ओरडणे, शिव्या देणे, धमकी देणे ही पण हिंसाच आहे. पैसे न देणे, घरातून हाकलणे, काम करू नको सांगणे हा पण एक अन्याय आहे. मुलांना जबरदस्तीने आईपासून वेगळं ठेवणे हे पण दुःखदायक आहे. स्त्रिया गप्प बसतात, सहन करतात, पण हे थांबायला हवं. घरेलू हिंसा हा कायद्यानुसार गुन्हा आहे. भारत सरकारने घरेलू हिंसा प्रतिबंधक कायदा दोन हजार पाच, Protection of Women from Domestic Violence Act दोन हजार पाच केला आहे. यामध्ये महिलांना संरक्षण देण्याची तरतूद आहे. हा कायदा सांगतो की जर कोण्या स्त्रीवर घरात अन्याय झाला तर ती तक्रार करू शकते. कायदा कोणासाठी आहे? पत्नी, आई, मुलगी, सून, बहीण किंवा कोणतीही स्त्री जी एका घरात राहते ती. ही कोणतीही स्त्री या कायद्याखाली संरक्षण मागू शकते. घरेलू हिंसेची उदाहरणं: रोज मारहाण करणे, शिवीगाळ करणे, तोंड बंद ठेवण्याची धमकी देणे, पैशासाठी सतत त्रास देणे, हुंडा मागणे, जबरदस्तीने शारीरिक संबंध ठेवणे, घरातून हाकलून देणे, मुलांना भेटू न देणे हे सर्व घरेलू हिंसा म्हणून ओळखली जातात. महिला काय करू शकतात? पोलीस स्टेशनमध्ये तक्रार द्या, एफ I R दाखल करा. चारशे अठ्ठ्याण्णव ही भारतीय दंडसंहितेतील I P C एक महत्त्वाचा कलम आहे. यात पती व त्याच्या कुटुंबियांना अटक होऊ शकते. महिला आयोग किंवा संरक्षण अधिकारी यांच्याकडे जा. प्रत्येक जिल्ह्यात प्रोटेक्शन ऑफिसर असतो, तो तुमचं प्रकरण न्यायालयात नेतो. मदतीसाठी एन जी ओ किंवा महिला मंडळाकडे जा. तिथे समुपदेशन आणि कायदेशीर मदत मिळते. घराबाहेर राहण्यासाठी प्रोटेक्शन ऑर्डर मागा. न्यायालय तुमचं संरक्षण करेल. पती तुम्हाला त्रास देऊ शकत नाही. रेसिडेन्स ऑर्डर मिळवू शकता, त्यामुळे पती तुम्हाला घराबाहेर काढू शकत नाही. मॉनेटरी रिलीफ मागू शकता, खर्चासाठी पैसे मागू शकता. कस्टडी ऑर्डर मागू शकता, त्यामुळे मुलांची जबाबदारी तुम्हाला मिळू शकते. घाबरू नका, कायदा तुमच्या बाजूने आहे. काही स्त्रिया म्हणतात, समाज काय म्हणेल, मुलांचं काय होईल, माफ करावं का? पण लक्षात ठेवा, अन्याय सहन करणं देखील एक गुन्हा आहे. जर तुम्ही आवाज उठवला नाही तर पुढचं आयुष्य आणखी कठीण होईल. मुलांवर परिणाम होतो. घराबाहेर भांडणं, शिव्या, मारामारी याचा वाईट परिणाम मुलांवर होतो. ते घाबरतात, तणावात राहतात, अभ्यासात मागे पडतात. काही वेळा मुलं सुद्धा पुढे जाऊन हिंसक बनतात. समाजात बदल हवा.
आपण म्हणतो स्त्री ही देवी आहे, आई आहे, सांभाळणारी आहे, मग तिच्यावर अन्याय का? जेव्हा एक स्त्री सुरक्षित असेल तेव्हाच घर आणि समाज सुरक्षित राहील. मी दारू प्यालो होतो, मी रागात होतो, ती ऐकत नव्हती, ही कारणं कायद्यात मान्य नाही. हिंसा म्हणजे हिंसा. गुप्तता ठेवा, पण थांबू नका. जर तुम्ही लगेच तक्रार करू शकत नाहीत तर कुणा विश्वासू व्यक्तीकडे बोला. महिला मंडळ, शिक्षिका, डॉक्टर, पोलीस हे तुमच्या बाजूने असतात. घरेलू हिंसेवर सरकारची मदत. सरकारने काही हेल्पलाईन नंबर दिले आहेत. महिला हेल्पलाईन एक शून्य नऊ एक, राष्ट्रीय महिला आयोग सात आठ दोन सात एक सात शून्य एक सात शून्य हे व्हॉट्सॲपवर देखील संपर्क साधू शकतात. घरेलू हिंसा थांबवण्यासाठी कृती काय हवी? स्त्रियांनी शिक्षण घ्यावे, स्वतःच्या पायावर उभं राहावं, घडलेलं सहन करू नका, तक्रार करा, आपल्या मुलींना हिंसेपासून वाचवा. पुरुषांनीही हिंसेविरोधात बोलायला शिका. पुरुषांची भूमिका महत्त्वाची आहे. सगळे पुरुष वाईट नसतात, पण जे हिंसा करतात त्यांना थांबवणं गरजेचं आहे. पतीने आपल्या पत्नीला आदर द्यावा, प्रेम द्यावं, हाच खरा धर्म. I P C कलम चारशे अठ्ठ्याण्णव ए पती व सासरच्या लोकांचा छळ. घरेलू हिंसा कायदा दोन हजार पाच मानसिक, आर्थिक, शारीरिक त्रासाविरुद्ध संरक्षण. डॉवरी प्रोहिबिशन ॲक्ट एकोणीसशे एकसष्ट हुंडा मागणं गुन्हा हे महत्त्वाचा कायदा लक्षात ठेवा. शेवटी काय सांगावं वाटतं? घर म्हणजे मायेचं ठिकाण असावं, भीतीचं नाही. बायको म्हणजे नोकरानी नाही, तर ती एक साथीदार आहे. आई, बहीण, सून, मुलगी या सर्वजणी माणूस आहेत, त्यांना सन्मान मिळाला पाहिजे. आपण सर्वांनी मिळून हिंसेच्या विरोधात आवाज उठवूया. हिंसा थांबवा, सन्मान वाढवा. धन्यवाद.